मूर्ती पॅक करा. जे झाले असेल बघा आपल्या रॉड ते ते करा, प्लाय लावून तिला मूर्तीला हे करून ठेवा.
गंधाराच्या रस्त्यावर थांबल्या हेल्पीत बघ बाई आपला बघ हेल्पीत बघ. विनय विनय शेठ जरा प्रसाद फोर न पी. वडोली गावामध्ये पोचलेलो बघा, त्यांच्या मंदिराची एंट्री बघा कशी सजवलेली आहे, कसं सजवलेलं बघा ते मंडप. जय शिवराय मित्रांनो, तर तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे वडवली गावची जत्रा. जत्रा चाललं तर जत्रालाच आहे आपली मित्रमंडळी, जरा निघतोय बघा पुढे कशी मजा करतोय. जरा 10-15 मिनिटात झाली थांबल्या बाय भाई यांचं कज्जे झाले ना बघ दोघांचं. हे बघ दर्शन भाई गाडी नव्हता आणि भाईनी बिना गाडी शाला आता गेले घरा गाडी आणायला, आता वेटिंगला थांबल्या भाईला मी 5-10 मिनिटं झाली थांबल्या. आपल्याला जावाचा काय आम्हाला वडोलीला, पण वडोली जवळ नाही आहे, 830 किलोमीटर दाखवते. म्हणजे नेपाळचे पैसे बघा, नेपाळ राष्ट्र बँक. भाईनी आणले काय भाईला भेटले तर काय भेटलं तुला?
नेपाळला तर भेट.
नेपाळला गेलता का तू? केव्हा गेलता नेपाळला?
मधीन गेलतो ना.
मध्ये नेपाळचे पैसे घेऊन आले भाई आपल्या इकडे. ते आता आपल्याकडे विकते पैसे तुला म्हणे 50 ते 50,000 भेटतील बघ.
योग्य दुकान.
हा हे बघ योग्य दुकानासमोर त्या बघ खावायला घेऊन ये. पोचल्या वडोली गावान एक तासानंतर, पण वडोली गावची जत्राच आटापले बघा. यो मंदिर त्यांचा, त्याला बोजा विस्तार होसले बाई रवी. ही बघा पालणी आहे इकडं पालणी बाई. हे बघ इला मग दोघं निघू दे बघ. ही बघ पालणी यांची बघ आहे अंदर आहे बघ. जत्रा आटापले 100%च्या 80% जत्रा आटापले, 20% बाकी आहे. वडोली गावामध्ये पोचलेलो बघा, त्यांच्या मंदिराची एंट्री बघा कशी सजवलेली आहे, कसं सजवलेलं बघा ते मंडप समोर दिसतं बघा. वडवली कोळीवाडा लवकरच आटापलेला आहे बघा. एंट्री मंदिर वाटते भरपूर मोठा आहे यांचा. श्री नारायण देव प्रसन्न भाई. कंप्लीट जोरान जत्रा होती माहिती आहे का, आम्हीच लेट पोचले बघ. भाई आम्हाला सांगेन दुपारी भर जत्रा भरते. डिजिटल रांगोळी बघा, डिजिटल रांगोळी आणि मंदिर. भाई मंदिर कंप्लीट आहे, एक नंबर मंदिर आहे. आणि मंदिरामध्ये एंट्री करू जर आपण. चल बाय पाया पार परत चल मंदिरामध्ये एंट्री कर. श्री नारायण मंदिर, देव भारी आहे बघा, देवून पण एक नंबर आहे भाई. भाई खतरनाक सजवले बघ ते मंदिर.
श्री नारायण देवाची जत्रा आहे वाटतं. कसं सजवले, फणस फणस लावलेत फणस. जत्रेविषयी जेवायला असते भाई, पण आमचीच पोरं लेट पोचल्यानंतर त्याला करशील का सांग. आमच्या पोरांच्या तयारच खपत नव्हत्या बाई. कशी नट्टू बघ ना बाई, सजवले का बाई, बघ कसं फुगवल्यान. म्हणजे कवरा पब्लिक येते बघ ना, वाटते कंच्या कंच्या पब्लिक येते आवरेन. मग सजवले एक नंबर भाई, कोणी सांगणार पण जत्रे दिवशी आवर सजवले. स्टेज बघा स्टेज, हे साईडला बघा, हे साईडला लावून जाम भारी आहे. हे साईडला लावून जेवायचा होता का या? हा भुवन, या पण जेवायचा का भाई? दोन दोन हो आहे, चार गावांचा जेवायला होता.
चार गावांचा जेवायला. बनवायला चार गावांचा अख्खं.
बनवायला चार गावांचा असते बघा, कवरा मोठा ग्रामपंचायत मंडळ वडवली कोळीवाडा. जसा सप्ताह भरते ना गावान प्रत्येकाचे तसा भरले बघा या सगळं टेबल म्हणले. चला निघून आता इथून. बघ भाई बघ कसं घसरले बघ. इथं पण एक जरा छोटासा मंदिर आहे, पण या देवाचं नाव नाही माहीत. तुम्हाला मंदिर दाखवतो ब्लॉगमध्ये. एंट्री इथं बघ ना भाई, नुसतं फुगच फुगवले ना भाई. ही एंट्री बघ ना, खतरनाक सजवले ना, खतरनाक भाई. यावी केली जत्रा माहिती जोरान, पण आम्हीच लेट पोचलो भाई. बघा ना भाई, अख्खा पेटवले मांडवते, अख्खा पेटवले लाईटिंग हिशा बघ कसा. असं वाटते मी पहिल्यांदा बघतो कंचेच गावाने आवरा सजवीत नाही, आवरा वडवली गावामध्ये सजवले. बघ ना अख्खे मंडपाला लाईटिंग लाईटिंग लाइटिंग, नुसती लाईटिंग. वरती पण लाईटिंग बघा, नुसती लाईटिंग लाईटिंग. बघा समोर पाळणं अजून जरा चालून, जरा बारीक पोरा मजा करतात जरा पाळण्यान ती करायला पण द्याई पण. बघा पाणीपुरी बघ, बारीक पोरा मजा करतात बघा जरा. मित्रांनो बघितला का वडोलकरांचा मंदिर कसं आहे? एक नंबर सजवलं ना, असं वाटतं कुठल्याच गावामध्ये जत्रा सजवत नाही तशी तयारी केलेली गावामध्ये. पण आम्हीच लेट पोचलो, त्याला आम्ही तरी काय करू सांग. आमची पोरं तशी आहे, तर कशी पोरांना टायमावर निघता येणी. हे बघ, हे दोन मेन खिलाडी नाही पुरते हे बघ, हे विनय ना दर्शन होतो.
तुम्ही 8 वाजता निघाला.
8 वाजता सांगितलं बाई, कधी निघलो आम्ही त्यांच्या गावांची 8:15ला.
ते कोणती आपल्यात मला
पोरांना तर थंड पाणी ते, पोरं दमल्या ना जरा, थंड पाणी प्यारा पोरांनो.
गया भरते बघ पहिले तू गया का?
चाक चाक ना खाऊन जा. खीर दिलेली आहे. बघ, वडोली गावची जत्रा 10 तास चालली, 10 तास. हे बघ यूट्यूबला भाई, 10 तास होऊन पाहुणे येईल काही काही तुम्हाला. शिर दिल्या, शिर खा जरा आता, गरमागरम शिर बघा. शिर का भाई, आईस पेलची मॅच लावतो. पोरांची सोय केलेली आहे, येईल जरा जरा. भाई दोघांची मीटिंग भरली बघा भाई, चॅटिंग चॅटिंग चालवली भाई. समोर हिरोनीली समोर ISPLची.
जरा चिकन चिल्ली ना हेल पिऊन जे पिऊन जरा पितो हेल. या तुम्हाला जमला तर हेल पिवाला. भुवननी सोय केले बाई. भुवन काही खणी आहे बघ, त्याचा मित्र नुसता लांब लांब पाला ते. आमचे पोरांना ऐकता बाई, आत्याची गाडी घालून खातान बाई. बाईचा मोबाईल खराब झाला बाई.
काय खराब आहे.
लागला तुझं, लागले आता लागले बघ. हे बघ, बाईचा मोबाईल फुटले बघ, कंप्लीट कोपरा फुटले बाईचा. <laughs> आता रात कशी लोटे ना तुझी, ते जरा विचार करून लोट.
बाबा जेवला की.
गावकीने विचार केला का परत अजून डिझाईन मध्ये करायचा. आता डिझाईन मध्ये करायचा तर मूर्ती ती हलवू शकत नाही ना, स्थानिक आहे ना ती, स्वयंभू निघली आहे.
वेतल देवाची कहाणी सांगते भुवनचा पप्पा.
With 9 balls to spare.
तर गावकीने विचार केला होता मूर्ती बोलतं आठवाची साईडला गाराची, साईडला गाराची. तर आता गावकीला ती स्वयंभू आहे ना, तर तिला का आपण उचलू शकत नाही. एक जण बोलला का येडं झालं तुम्ही, बोलतं मूर्ती उचलाला, मूर्ती पॅक करा, जे झाले असतं ना बघा आपलं रॉड ते ते करा, प्लाय लावून तिला मूर्तीला हे करून ठेवा ना, मग खोला अख्खा मंदिर. तेव्हा तो खोलले मंदिर, तेव्हा तो आता अख्ख्या गावाला भोगायचा झाला असता तो. कारण ही मूर्ती आहे ना, ही
बोल ना मग झाला सांगला ना.
हा ही मूर्ती अशी आहे का गावात चोर नाही येतात म्हणे, चोर आहेत ना चोर लोक, त्यांना येऊन नाही देत,
गावामध्ये मूर्ती एकदम पॉवरफुल आहे.
यांना येऊन नाही देतो. चोरावी आत आहे ना, आत चोरून नेले. म्हणजे त्यांना वाटला का सोन्याचा आहे, त्याने नेऊन दिला, नेऊन दिला, एशिया पूर्ण गेला, तिथं ठेवला त्यांनी. ना ज्या पहिले कुस्त्या व्हायच्या ना आमच्या कुस्त्या, तिथे त्यांनी धनदौलत होती, धनदौलत होती. आम्ही जेवायला कुठं बसवलेलं आहे, हा तिथं धनदौलत आहे त्याची मोठी. जो पण भक्ती करेल ना, एक महिना त्याची भक्ती करायची, ज्यांच्या जाम आहे त्यांनी एक महिना भक्ती करायची, पूजापाठ करायची, मंदिर जावाचा. तो डायरेक्ट सांगतं की आयुष्यात तुला काय तुझा हिस्सा वाटाय ना तो घेऊन जा. अख्खा दाखवतो धनदौलत, तर कोणची हिंमत नाही होत. येडा होता माणूस, बरंच जण येडे झाले आहेत. कावरा आता तू विचार कर, सोन्यासारखा बांधलेला तो दाखवतो, नेल कोण, असा विषय आहे तो. बरं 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 म्हणजे हे भरजेत ना ते पुजारी येडं झालं. एवढं मंदिरात ना पण सगळं
फुल मीटिंग भरले देवीच्या बद्दल
के बाद भी जीतते रहेंगे.
या या केलेलं ते स्वयंभू निघलेलं.
शोहरत की बुलंदी तो एक पल का शाख
आता तू विचार कर, 2005ला पूर आलता महापूर तो, त्या पिरियडला बाजूला लोक अडकलेली,
Every error, every mistake,
कहाणी.
बाजूला मंदिर लोटला.
every decision that went wrong is questioned.
कवा जेव्हा त्यांना काढली ना तेव्हा तो मंदिर लोटला, तेव्हा तो मंदिर ना लोटला. अशी मंदिरात आमची
मित्रांनो, निघल्या होता घरा जरा पोरा जरा चाकणा खाले निघल्या जरा आता पोटं भरून आम्ही निघलो. आता आमच्या जरा एक मित्राला भेटायला, निखिलला भेटायला झालं. निखिलला भाई अब सगळा पलटी बोलयो, टांगा पलटी, घोडे फरार. भाईने बाई एलबीचं पार्सल दिलं नाही बघ आम्हाला.
निखिल.
गंधाराच्या रस्त्यावर थांबल्या हेल्पीत बघ बाई आपला बघ हेल्पीत बघ. विनय विनय शेठ जरा प्रसाद फोर न पी. थंड थंड कर एकदम हिलपे जरा. आता लांब लांबचा पल्ला गाठाचा आपल्याला, लांबचा पल्ला बघ.
लांबचा मला नाही घरात दिला झोप लागणार नाही.
गंधारीचा रोड बघ आता. हे साईड जाऊ आपण डायरेक्ट कोनगाव. भाई अर्धा झाला तुमची वाट बघतोय बघ. यस मित्र बघ आम्हाला भेटणार आहे बघ. अर्धा तास दिला भाई वाट बघतो, इकडे ये तिकडे ये इकडे ते. भाई लोकेशन तरी कसं तुम्ही लावलेला पाहिजे यांचा मला त्या सांग. हा
लेडीज लेडीज गाडी घेऊन.
तोप गाणं जेवण दिले, तोप गाणं भाई. चला मित्रांनो, आता निघतो आम्ही घरी. भेटू पुन्हा एकदा आता कधीतरी. चला बाय बाय. मित्रांनो, जरा पोचल्या गावान. आम्ही जिथे जत्रेला गेलतो ना तिथं आम्हाला भुवनच्या पप्पांनी जरा कहाणी सांगितली देवीच्या बद्दल. ते देवीच्या बद्दल असं होता तर जो देव बोलते ना, जत्रा भरते दुपारी जत्रा भरायची. ते जत्रे दिवशी बघितलं असेल तुम्ही सजावट कशी केलेली पूर्ण. भाई एक नंबर केलेली. मी एवढं जत्रा फिरलो पण अशी कधी सजावट बघितली नाही, पण आज बघितली भाई. वडवली कोळीवाडा काय तिथे जत्रा सजावट करतात ना, काय एन्जॉयमेंट करतात ती. त्यांची पालखी दुपारी निघते पण आमचीच पोरा भाई लेट टाईम पोहोचते. तर आम्ही काय तुम्हाला सांगू सांग. इथं 2 दिवस पूर्ण गावाला जेवण असते. एक साईडला 100 किलो भात म्हणजे तांदूळ प्रत्येकाच्या घरोघरी प्रत्येक जण देतात, काय द्यायचं ते ज्यांना कोणाला काय काय द्यायचं ते. पण देऊळ पण तुम्ही बघितलं का सजवलेला. तरी त्या देवाची कहाणी भुवनच्या पप्पांनी सांगितली नाही, तरी मी त्यांना सांगत होतो की तुम्ही समोर बसा माझ्या, मी तुमची व्हिडिओ करतो ब्लॉगमध्ये टाकासाठी. पण त्यावेळी नाही सांगितले. त्यावेळी बोलले नको गो तू, बोलते व्हिडिओ नको काढू, बोलते माझी ब्लॉगमध्ये नको टाकू. तरी मी व्हिडिओ काढली क्रॉस, पण त्यांना माहीत नव्हता. ते सांगत होते कहाणी, आम्ही ऐकत होतो. ते तो देव जिथं म्हणजे उभा आहे ना तिथं त्याला तसाच देवी म्हणजे स्थापन केलेला आहे देवाला. म्हणून त्यांनी जत्रा त्यावेळी दुपारी भरतात, रात्री भरत नाही. मित्रांनो, तर हा ब्लॉग मी आता इथंच थांबवत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर या ब्लॉगला लाईक शेअर कमेंट करा. जो कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा. तुम्हाला अजून नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर बाय बाय, भेटू आता एका नवीन व्हिडिओमध्ये.